आजच्या व्हिडिओमध्ये आपण कैरीचं लोणचं कशा पद्धतीने बनवायचे हे पाहणार आहोत. चटपटीत कैरीचं लोणचं आवडतं सगळ्यांनाच, पण ते खराब होऊ नये म्हणून बरेच जण करत नाहीत. असं बघायला गेलं तर लोणचं करायला खूप सोपं आहे, पण ते खराब होऊ नये म्हणून जी काळजी घ्यावी लागते ती खूप महत्त्वाची असते. लोणचं बनवणं ही काही एका दिवसाची रेसिपी नाही किंवा काही तासात होत नाही. लोणचं पूर्ण बनण्यासाठी चार ते पाच दिवस लागतात. आज मी चार किलो कैरीचं लोणचं कसं करायचं त्याचे साहित्य प्रमाणानुसार सांगणार आहे. लोणचं बनवायला सुरुवात करूयात. इथे मी चार किलो कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. लोणचं बनवण्यासाठी कैरी मे महिन्याच्या शेवटी शेवटी बाजारात विकायला येतात. ही कैरी चांगली कडक असते. जर कैरी कवळी असेल तर लोणचं लगेच खराब होतो. इथे मी चार किलो कैरी बाजारातून फोडून आणल्या. आता आपल्याला यामधल्या कोई काढून घ्यायच्यात व कैरीच्या फोडी स्वच्छ पुसून घ्यायच्यात. मध्यम आकाराच्या फोडी करायच्यात कैरीच्या. फोडी जर मोठ्या आकाराच्या केल्या तर लोणचं मुरायला वेळ लागतो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व फोडी स्वच्छ पुसून घेतल्यात. आता आपल्याला सर्व फोडी फॅनच्या हवेत एक ते दोन तास सुकून घ्यायच्या आहेत. आपल्याला कैरीच्या फोडी केल्यानंतर फोडी धुवून घ्यायच्या नाहीयेत. फोडी धुवून घेतल्यामुळे फोडी काळ्या पडतात व लोणचं लवकर खराब होतो. फोडी आपल्याला फक्त स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. आता आपण चार किलो कैरीच्या लोणच्याच्या मसाल्याचे प्रमाण बघू. लोणचं बनवण्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम बडीशोप, शंभर ग्रॅम धने, शंभर ग्रॅम जिरं, चार तेजपाने व एक छोटी दालचिनीची काडी, दोनशे पन्नास ग्रॅम मोहरीची डाळ. मोहरीची डाळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. शंभर ग्रॅम मेथी दाणे आणि नऊ ते दहा इलायची, पंधरा ते वीस लवंग व पंधरा ते वीस काळी मिरी. मी इथे एक किलो मोहरीचे तेल वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचे तेल वापरू शकता. यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर दोनशे पन्नास ग्रॅम घेतली आहे, दोनशे ग्रॅम हळद घेतलेली आहे व दोनशे पन्नास ग्रॅम मीठ घेतले आहे. यासोबत दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाव किलो गूळ घ्यायचा आहे. तो गूळ मी खिसून घेतला आहे. गूळ टाकल्यामुळे कैरीचे साल कडक राहते, नरम पडत नाही. आता आपल्याला मोहरीची डाळ, मेथीचे दाणे, बडीशोप, धने, जिरं, लवंग, मिरे, इलायची, दालचिनी, तेजपाने हे सर्व साहित्य कोरडे भाजून घ्यायचे आहे. मी इथे लवंग, मिरे व इलायची एकत्र भाजून घेते. मेथीदाणे आपल्याला सर्वात शेवटी भाजायचे आहेत. जर अगोदर भाजले तर त्याचा कडूपणा दुसऱ्या मसाल्याला लागेल. आता आपल्याला यामध्ये बडीशोप भाजून घ्यायची आहे. मंद आचेवर आपल्याला बडीशोप भाजायची. आपली बडीशोप भाजून झालेली आहे. आपल्याला त्यामध्ये जिरं भाजून घ्यायचं आहे.
हे सर्व मसाले आपल्याला एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आपलं जिरं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये धने भाजून घ्यायचे आहेत. रंग बदलेपर्यंत आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला यामध्ये दालचिनी व तेजपाने याची बारीक तुकडे करून घेतली आहेत, ती भाजून घ्यायची आहेत. एकदम लवकर भाजली जातात आपली तेजपाने. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तेजपाने व दालचिनी मी भाजून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये मेथी दाणे भाजून घ्यायचे आहेत. मेथी दाणे भाजते वेळेस मेथी दाणे जास्त भाजू नका, नाहीतर जास्त कडू होतात. मेथी दाणे भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरीची डाळ भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व मसाले कोरडे भाजून घेतलेले आहेत. आपल्याला हे सर्व मसाले थंड करून घ्यायचे आहेत. मसाले थंड झाल्यावर मिक्सरला त्याची जाडसर भरड करून घ्यायची आहे. एका ताटामध्ये मोहरीची डाळ व मेथीदाणे आपण भाजून घेतली होती ती घ्यायची आहेत. त्यामध्ये आपण मिक्सरला वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला वाटते वेळेस जास्त बारीक करू नका, जाडच ठेवा, त्यामुळे लोणचं चवीला छान लागतो. इथे आपण जे एक किलो मोहरीचे तेल घेतले होते त्यामधले सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाऊण किलो तेल घेतले आहे. ते तेल आपल्याला चार ते पाच मिनिटे मीडियम आचेवर गरम करून घ्यायचे आहे. तेल कोमट होईपर्यंत आपल्याला ताटामध्ये सर्व मसाले टाकायचे आहेत. अगोदर आपण यामध्ये मेथी दाणे, मोहरीची डाळ आणि मिक्सरला काढलेले मसाले हे साईडला करून घेतले आहेत. नंतर आपल्याला यामध्ये लाल मिरची पावडर जी आपण एक वाटी म्हणजेच दोनशे ग्रॅम घेतली होती ती टाकून घ्यायची आहे. नंतर आपल्याला यामध्ये हळद टाकून घ्यायची आहे. हळदसुद्धा एक वाटी म्हणजे दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी मीठ टाकायचे आहे. मीठ आपण दोनशे पन्नास ग्रॅम घेतले होते ते टाकून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. लोणचंसाठी मसाला बनवताना आपल्याला एक पसरट ताट बघून घ्यायचे आहे किंवा एक टोपली बघून घ्यायची आहे जी मोठ्या आकाराची असली पाहिजे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला घरगुती लोणचं मसाला तयार झालेला आहे. आता आपण जे मोहरीचे तेल गरम करून घेतले होते ते कोमट झालेले आहे. हे तेल आपल्याला मसाल्यामध्ये थोडे थोडे करून टाकायचे आहे व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. तेल जास्त गरम घेऊ नका, नाहीतर आपले मसाले करपतील. तेल कोमटच असायला हवे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपल्याला दोन ते तीन तास पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे.
इथे मी गूळ खिसून घेतलेला आहे. गूळ टाकते वेळेस गूळ आपल्याला एकाच जागेवर टाकायचा नाही, सगळीकडे पसरवून गूळ आपल्याला टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर आपल्याला हा सर्व मसाला एकजीव मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ हा ऑप्शनल आहे, पण गुळामुळे लोणचं छान आंबट गोड बनतं. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर गूळ तुम्ही नाही टाकला तरी चालेल. गुळाच्या जागी तुम्ही साखर वापरली तरी चालेल. जेवढा गूळ घेतलाय तेवढीच साखर घ्यायची. आता आपल्याला कैऱ्यांना मसाला लावून घ्यायचा आहे व कैऱ्या बरणीमध्ये टाकायच्या आहेत. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराचे भांडे असेल तर तुम्ही सर्व कैऱ्या त्यामध्ये टाकून एकत्र मिक्स करू शकता, पण माझ्याकडे एवढे मोठे भांडे नव्हते, त्यामुळे मी अशा पद्धतीने थोड्या थोड्या कैऱ्या घेऊन त्यांना मसाला लावून घेत आहे व नंतर बरणीमध्ये टाकत आहे. तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान पद्धतीने तयार झालेला आहे. तुम्हाला जर एक किलो लोणचं मसाल्याचे प्रमाण वजनासहित हवे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. लोणचं बनवताना सर्व भांडी स्वच्छ व कोरडी वापरायची, कुठेही पाण्याचा स्पर्श होता कामा नये, नाहीतर आपला लोणचं लगेच खराब होतो. सर्व लोणचं भरून झाल्यानंतर याला दोन दिवस कॉटनच्या कपड्याने किंवा स्वच्छ कोरड्या असे झाकण ठेवायचे आहे. आता याला दोन दिवस झाले आहेत. या दोन दिवसामध्ये दोन ते तीन वेळेस मी याला ढवळून घेतले आहे. आपण जो यामध्ये गूळ घातलेला आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे. गूळ विरघळल्यामुळे याचा रंग एकदम छान आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपलं मस्त चटपटीत आंबट तिखट गोड चविष्ट लोणचं तयार झालेलं आहे. पंधरा ते वीस दिवस लोणचं पूर्णपणे मुरायला लागतात, त्यानंतर लोणच्याची चव अजून छान लागते. तर तुम्हाला मी बनवलेली लोणचं मसाल्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.